खरं तर तो हा गाजावाजा आणि दिखाऊपणा एवढ्या घाई गडबडीमध्ये करण्याची गरज नव्हती. कुठल्याही दिशेनं हा समृद्धी मार्ग ज्या सेफ्टी च्या दृष्टीनं उपाययोजना करायला पाहिजेत ते पण दिसलं नाही. आणि विशेष म्हणजे मोठमोठे अपघात झाल्यानंतरसुद्धा त्यावर काही ट्रीटमेंटची आवश्यकता होती, त्याच्यावर उपाययोजनांची आवश्यकता होती. सगळं जग ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी अडॉप्ट करतं आहे आणि आपल्याकडे मात्र अजूनही त्यावर काम होत नाही. आणि हे काम घाईघाईत केलं गेलं, निकृष्ट दर्जाचा होता. हे आता त्यावेळेसही बोंबाबोंब झाली आणि आज तर प्रत्यक्ष खड्डे पडल्यामुळे समृद्धीचा बोजवारा कसा उडाला हे आता Maharashtra तील जनतेला कळलं आहे. समृद्धीतून फार मोठ्या प्रमाणात कमिशन खोरी झाली. कामांचं वाटप करत असताना या समृद्धीतून करोडो रुपये सत्ताधाऱ्यांनी आपल्या खिशात घातले आणि त्यामुळेच ही कामं जी झाली ती निकृष्ट दर्जाची कामं झाली. माझ्या माहितीप्रमाणे आता चारही बाजूनं गाडी खाली जाऊ नये म्हणून सातशे किलोमीटरच्या रस्त्याला चोवीसशे कोटी रुपयाचा आत्ता टेंडर काढलं गेलं आहे. त्यामध्ये दोन्ही बाजूनं ते वायर जे सेफ्टी वायर असतात ते लावले जाणार आहेत. खरं तर याची किंमतही फार कमी होती, पण आता त्याची वाढवून फुगवून विशिष्ट कंत्राटदारांना फायदा पोहोचण्यासाठी हेही टेंडर आता काढलं गेलेलं आहे. आणि समृद्धीवर खड्डे पडलेत याचाच अर्थ त्या खड्ड्यातील पैसे आणि त्यातून मलिदा त्या रस्त्यामधून खाल्यामुळेच त्या समृद्धीवर खड्डे पडलेत असा माझा स्पष्ट आरोप आहे.
हो, शिंदे गटाचे आमदार अ, संजय गायकवाड यांनी मारहाण केल्याचं प्रकरण समोर अ, आलेलं आहे. याआधी त्यांच्यावर गुन्हे सुद्धा दाखल झाले.
नाही, आता सगळेच हिरो झाले आहेत त्या शिंदे गटाचे आमदार. हिरो हिरो पूर्व पूर्वी त्यांना हिरो म्हणून प्रोजेक्ट केला, आता त्यांच्या अंगात असलेली खलनायकी वृत्ती Maharashtra च्या जनतेला बघायला मिळत आहे. एकशे एक महाभाग आहेत एकनाथ शिंदेजी बरोबर. ते आपण पाहिले सत्ताधाऱ्यांचे आमदार कायदा म्हणजे यांच्या बापाची मालमत्ता असल्यासारखा किंवा हे राज्य म्हणजे या सत्ताधाऱ्या आमदारांना वाटायला लागलं की आम्ही याचे मालक आहोत आणि Maharashtra तील जनता आमची गुलाम आहे, अशा पद्धतीनं काम चाललेलं आहे. त्याचाच परिपाक आज संजय गायकवाडांनी जे गुन्हे दाखल झालेत ते आदिवासी महिलेची जमीन हडपल्याचा, पैसे न देता त्यावर मोठा फार्म हाऊस बांधला आणि पैसे मागायला गेल्यावर मारहाण करण्याचा जो काही प्रकार झाला तो आदिवासी समाजावर आणि आदिवासी महिलेवर अन्याय करणार आहे. ही जी काही सत्तेची गरमी आहे, मस्ती आहे, ही आता बाहेर पडायला लागली आहे, कारण पैसा अमुप झा अमाप झाला. यांनी एका एका आमदारांनी दोन दोन हजार कोटीचे कामं घातले, त्याच्यातून टक्केवारी घेतली आणि प्रचंड पैसा कमवला. तो पैसा जिरवणं होत नाही, त्यामुळं त्याच्या अंगामध्ये जे काही आता यायला लागलं आहे, शिरलं आहे, त्यातून असे धंदे ते करायला लागलेत. त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे. त्या कारवाईतून कोणीही मोठा असू देत, जर चुकीचं करत असेल तर ती कारवाई होणे अपेक्षित आहे. आणि मी सुद्धा पत्र लिहून या अशा व्यक्तीवर कडक कारवाई करावी अशी मागणीसुद्धा करणार आहे.
अनिल देशमुखांनी गंभीर आरोप केले आहे. त्यांनी म्हटलं पडलं असतं, कोसळलं.
आता असे त्यांनी आरोप केले, माझ्याशी काही चर्चा करून केलेले नाही, त्यामुळं मी त्यावर अधिक काही भाष्य करू शकत नाही. पण मी माहिती घेईल आणि इतका गंभीर आरोप जर अनिल देशमुख करताहेत तर त्यामध्ये काही प्रमाणात तथ्य असेल. आता त्यांनी काही कोणाचं नाव वगैरे काही घेतलेलं नाही, त्यामुळे पण त्यावेळेस मात्र नक्कीच अनिल देशमुखांना जी काही सजा झाली, जे काही त्यांच्यावर आरोप होते ते आरोप राजकीय स्वरूपातून होते हे स्पष्ट झालेलं आहे. चौकशीतून काहीही निष्पन्न झालेलं नव्हतं आणि त्यानंतर त्यावेळेस दरम्यान ज्या काही घटना घडलेत हे अनिल देशमुख साहेब एक प्रामाणिक म्हणून त्या सगळ्या परिस्थितीला सामोरं गेलेत. परंतु राजकारणामध्ये असं काही जर घडत असेल तर ते राजकारणाचं अधपतन आहे एवढं मी मानतो.
रामदास कदम म्हणाले की अ, भाजप सगळ्या पक्षाला संपून फक्त त्याला जिवंत राहायचं असं रामदास कदम म्हणाले.
हां,
रामदास कदम म्हणाले भाजपला सगळे पक्ष संपून फक्त स्वतःला जिवंत राहायचं आहे.
रामदास कदम म्हणाले शिंदे गटाचे, हो, तर रामदास कदमजींना उशिरा बोध झाला, कारण ते मंत्री असताना उद्धव ठाकरेंच्याकडे एकनाथ शिंदे आणि रामदास कदम राजीनामा खिशात घेऊन फिरत होते.
शिंदे गटात. शिंदे गटात.
त्यांना आठवण करून देतो मुद्दाम की आम्हाला भारतीय जनता पक्षाकडून काय त्रास आहे, आम्ही यांच्याबरोबर राहू शकत नाही, आम्ही यांच्याबरोबर नांदू शकत नाही, हे आपल्याला संपवल्याशिवाय राहणार नाही. उद्धवजी काहीही करा पण या सत्तेतून बाहेर पडा, आमचा राजीनामा आम्ही खिशात ठेवला आहे, अशी जी भूमिका भावना या लोकांनी मांडली. आता त्यांना कळलं नव्हतं उद्धवजींची साथ सोडून जाताना कुठल्या विश्वात हे वावरत होते. आज यांना समजलं की हे सर्व मी यापूर्वीसुद्धा म्हणालो की हे निवडणूक या शिंदेंची असेल किंवा अजित पवारांची असेल, ही निवडणूक शेवटची निवडणूक या चिन्हावरची असणार आहे. यानंतर राज्यात यांना भाजपच्या चिन्हाशिवाय पर्याय नाही. हे शिल्लक राहणार नाहीत, यांचं अस्तित्व शिल्लक राहणार नाही, हे तेवढंच खरं आहे.
शिखर बँक घोटाळा प्रकरणी जे होतं, आर्थिक गुन्हे शाखेने असं न्यायालयाला अर्ज केला आहे का ते त्याचा तपास बंद करावा.
कशाचं?
शिखर बँक, पंचवीस हजार.
राज्य शिखर बँकेच्या. आता सगळेच मोदी वॉशिंग पावडर आणि मोदी वॉशिंग मशीन आल्यामुळं तिथे टाकलं की स्वच्छच होऊन जातात, त्याचा तो परिपाक आहे. त्यात काय आता स्वच्छतेसाठी अशी मशीन बनवली आहे आणि जेवढ्यांना टाकून पक्षात घेत आहेत ते भाजपवाले बिचारे ओरिजिनल जे आहेत ते बिचारे, त्यांची गती इतकी वाईट आहे की ते आस लावून बसले होते, कधी मंत्री हो, महामंडळ अध्यक्ष हो, खासदार हो, पण त्यांचा नंबरच लागत नाही. कारण जे काही सत्तेत बसले तरी ते मात्र सगळे उपरे आणि बाहेरचेच बसले आहेत. तर अशा स्थितीमध्ये या पक्षांचं अस्तित्व भविष्यात भाजपमध्ये विलिनीकरणाचाच असेल किंवा त्या चिन्हाचा वापर केल्याशिवाय जिवंत राहू शकणार.
भाऊ, चंद्रशेखर चंद्रशेखर बावनकुळे यांनी म्हटलेलं आहे की प्रकाश आंबेडकर आमच्याकडे आले तर आमचा दुपट्टा तयार आहे.
कोणत्या उद्देशानं म्हणाले माहीत नाही. त्यांच्याकडे तर प्रत्येकाचाच दुपट्टा तयार असतो. एक दिवस असा येईल तो दुपट्ट्यानंच त्यांना फाशी लावून घ्यायची पाळी येईल. अशी अवस्था भविष्यात त्या बावनकुळेंची आणि त्यांच्या टीमची होईल. कारण हे कुठे असणार, यांचं अस्तित्व काय असणार, हे सगळ्यांसाठीच दुपट्टा तयार ठेवत आहे आणि हे दुपट्टा दुसऱ्याच्या गळ्यात टाकतील आणि यांच्या गळ्यामध्ये मात्र घंटा येईल आणि बैल म्हणून हे घंटा वाजवत वाजवत रस्त्यानं फिरतील, अशी अवस्था मूळ भाजपवाल्याची होईल.
भाऊ, जागा वाटपाच्या संदर्भात कुठपर्यंत आले? जागा वाटपाच्या संदर्भात.
जागा वाटप जवळपास पूर्ण झालेला आहे. नंबर आम्ही जेवढा ज्यांच्या वाट्याचे काही जागा आहेत त्यावर अंतिम निर्णय झालेला आहे. एक तीन जागेच्या संदर्भात अदलाबदलीचा विषय आहे आणि तो लवकर सुटेल.
भाऊ,
आंबेडकर आंबेडकर काल काल आंबेडकर एकीकडे बोलणी सुरू आहे, एकीकडनं तुमच्यासोबत असं बार्गेनिंग पॉवर वाढवण्यासाठी प्रयत्न होतो आहे का?
महायुतीमध्ये पण जागांचा तिढा आहे.
नाही, आम्ही आंबेडकर साहेबांना घेण्यासाठी तयार आहोत. त्यांच्या मनात काय आहे हे काय आम्ही ओळखू शकत नाही. त्यांच्या मनामध्ये जे असेल तर ते काही प्रकाश आंबेडकर जे म्हणतील, जे बोलत असतील तर त्याचा अर्थ आम्ही जे बोलतायत तेवढाच काढणार.
पण आमची बोलणी सुरू आहे. आमचं म्हणणं आहे की अलायन्समध्ये महाविकास आघाडीबरोबर आले पाहिजेत, त्यांचा सन्मानपूर्वक त्यांना जागा मिळतील. परंतु आता आम्ही एकटे लढूनही सहा जागा जिंकत असतील असं जर म्हणत असतील तर त्यांच्या भूमिकेच्या संदर्भात हायकमांडबरोबर हायकमांड चर्चा करेल, महाविकास आघाडीचे नेते त्यांच्याशी चर्चा करतील. पण आज मात्र मी एवढंच सांगतो, Maharashtra तील पुरोगामी विचाराच्या, Maharashtra तील जो शाहू फुले आंबेडकर या विचाराचा मतदार आहे, त्या सर्व मतदारांना वाटतं की प्रकाश आंबेडकर हे काँग्रेसबरोबर, महाविकास आघाडीबरोबर आघाडीमध्ये आले पाहिजेत, ही त्या लोकांची भावना आहे. आणि त्या भावनेचा आम्ही आदर करूनच त्यांना सोबत येण्याची विनंती केली आहे.
नमोरोजगार मेळावा पुण्यात पार पडला. यावेळी सगळेच नेते मंचावर होते, सुप्रिया सुळे होते आणि.
का बोलतील ज्यांना ज्यांच्या भरोशावर लोक मोठे होऊन विसरतात, जे काही पिक्चरमधलं नाव आहे ते नमक हरामी, तर ते कदाचित त्यांच्या डोक्यात भिनलं असेल नमक हरामी. हा हा नमक जाऊ द्यावं, हा शब्द बरा वाटतो त्यापेक्षा नमक हलाली. तर नमक हलालीला वाल्याबरोबर कोण बोलेल? ज्यांनी सर्व गोष्टी दिल्या आणि तो त्याच कुटुंबाशी जर बेमानीनं वागत असेल तर संबंध कसे टिकतील? आणि भारतीय जनता पक्षाची जी तीव्र इच्छा होती पवारामध्ये कुटुंबामध्ये यथेच्छ भांडण व्हावं आणि हे कुटुंब पूर्ण उद्ध्वस्त व्हावं, त्यांची स्वप्न आता साकार होताना दिसत आहे.
समृद्धि महामार्ग में, हिंदी में बात करो, बहुत समृद्धि महामार्ग में।
ओके, मार्ग का काम ही था, ये काम बोगस रूप से हुआ है. ये कार्टेल स्वरूप में सबको काम बांट के दिया था, कोई कॉन्ट्रैक्टर से कमीशन बड़ी मात्रा में लिया गया था, काम की क्वालिटी पे किसी का ध्यान नहीं था और गड़बड़घाई में प्राइम मिनिस्टर जी के हाथ से इसका इनॉग्रेशन किया गया था. और उसके सेफ्टी के लिए जितने बड़ी मात्रा में एक्सीडेंट हुए और लाखों लोगों की जान गई वहाँ पे, तो हमने कहा था कि इसके ऊपर जो कुछ करना है उपाय वो किए बगैर ये काम, ये रास्ता शुरू नहीं करो. फिर भी किया गया. और आज ये जो खड्डे समृद्धि पे, जिसका नाम बजाकर, डंका बजाकर समृद्धि समृद्धि करके उनका श्रेय लिया. आज ये रास्ते का जो हालत है, जा जो काम है, वो अगर इसमें गैर प्रकार हुआ है तो इसकी उच्च स्तरीय जांच होने की आवश्यकता है. ये पूरे काम की आवश्यकता है, इसका ऑडिट भी होने की आवश्यकता है. इसका स्ट्रक्चरल होगा या उसका आर सी सी रोड है तो उस रोड के लिए एक्सपर्ट की टीम कोई अपॉइंट करके कार्रवाई होनी चाहिए. जो जो कॉन्ट्रैक्टर ने ऐसा निकृष्ट दर्जे का काम किया है उसके ऊपर एफ I R दाखिल होनी चाहिए और उसको तुरंत अटक भी होनी चाहिए, अरेस्ट भी करना चाहिए. यह हमारी मांग रही.
गायकवाड़ का एक वीडियो वायरल हो रहा है जिसको मारते हुए दिखाया गया है.
तो इतना शिंदे जी के साथ में जाने वालों को पैसा इतना मिला है, कॉन्स्टिट्यूंसी में पैसा मिला, वहाँ से परसेंटेज मिला और बहुत सारी मस्ती इन लोगों में आ गई और इसीलिए ये लोग किसी के ऊपर भी हाथ उठा रहे. कितने सारों के उदाहरण देंगे. आज जो आप देख रहे, सत्ताधारी पक्ष के लोग कानून हाथ में लेकर किसी का खून कर रहे, किसी के ऊपर गोलीबारी चला रहे, कोई बलात्कार में आगे है. पुन्हा एक नई मुंबई का जो शिंदे गुट का बड़ा नेता है, उनके ऊपर यौन शोषण का बड़ा आरोप लगा है, रिपोर्ट हो चुकी है. बाप ने एक महिला के साथ किया और महिला के बच्ची के साथ में वही नेता के लड़के ने अत्याचार किया. ये गंभीर मामले हैं. ऐसा ही मामला गायकवाड़ का है. गायकवाड़ ने एक आदिवासी गरीब की महिला की ज़मीन हड़पी, उसको पैसे नहीं दिया, वह फार्म हाउस बनाया, तो उस महिला ने उनको बार बार पूछा कि हमारा पैसा दीजिए, तो उसके साथ में मारहाण करने का काम हुआ. तो ऐसे ऊपर तुरंत कार्रवाई हो, इनको बख्शा नहीं जाए. और ऐसी घटना कोई भी रूलिंग पार्टी हो या सत्ता अपोजिशन हो, ये ऐसे प्रकार जो भी लोकप्रतिनिधि हाथ में लेकर करता है तो ये सख्त कार्रवाई के लिए पात्र है, उनके ऊपर कार्रवाई हो.
नितिन
सीट शेयरिंग का क्या अभी कहाँ तक पहुंचा है, क्या?
नहीं, सीट शेयरिंग की बात तो करीबन होते आई है. दो तीन जगह का अदला बदली का काम चल रहा है, वो भी निपट जाएगा. छः तारीख को हमारा स्टेट का आज स्क्रीनिंग की बात हो रही है. अगर छः तारीख को स्क्रीनिंग की बात होती है तो हम लोग उसके लिए पूरे तैयार हैं.
नितिन गडकरी का एक वीडियो का छेड़छाड़ की गई है, उन्होंने नोटिस जारी किया, नोटिस भेजा है खड़गे जी और रमेश जय जयराम को नोटिस जारी किया. एक वीडियो से छेड़छाड़ की गई नितिन गडकरी के वीडियो से, तो उन्होंने एक नोटिस, लीगल नोटिस भेजा है खड़गे.
नहीं, मुझे पता नहीं है और मैंने बात मालूमात लेकर मैं बात करूँगा.